नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
डहाणू तालुक्यातील महालक्ष्मी विवळवेढेच्या सरपंचावर प्राणघातक हमला. ग्रुप ग्रामपंचायत विवळवेढे महालक्ष्मी लोकनियुक्त सरपंच नितेश सखाराम भोईर साहेब यांच्यावर 23 एप्रिल 2025 रोजी पहाटे सकाळी 4-5 वाजेदरम्यान विवळवेढे महालक्ष्मी सोनाळे वाघाडी रस्त्यावर सरपंच नितेश भोईर यांच्यावर खुनी हल्ला झाला आहे. या हल्ल्यात सरपंच नितेश भोईर यांच्या डोक्यात मोठा घाव घातला आहे आणि एक हात फ्रॅक्चर झाला आहे. त्यांना उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालय कासा येथे ॲडमिट केलं होतं, पण अतिरक्तस्राव झाल्याने त्यांना संकल्प हॉस्पिटल सरावली डहाणू येथे ॲडमिट करण्यात आलं, पण अतिरक्तस्राव झाल्याने पुढील उपचारासाठी वापी येथे सिटी हॉस्पिटल येथे ॲडमिट केलं आहे. महालक्ष्मी विवळवेढेचे उपसरपंच व सर्व सदस्य यांनी कासा पोलीस स्टेशनला पोलीस निरीक्षक अविनाश मांदळे साहेबाकडे निवेदन दिली आहे. पुढील तपास सुरू आहे. रिपोर्टर indianews28 साठी रहीम कुरेशी, डहाणू विधानसभा मतदारसंघाची रिपोर्टर.
नमस्कार, न्यूज रिपोर्टरमध्ये आपलं स्वागत आहे. सर्वप्रथम आपलं नाव आणि हुद्दा सांगा ना.
माझं नाव किशोर हरेश्वर कडू, ग्रामपंचायत बावडे सरपंच, सरपंच परिषद डहाणू विभागाचा अध्यक्ष.
आज तुम्ही कासा पोलीस स्टेशनला जे निवेदन दिलं, सरपंच नितेश भोईरवरचा जो हल्ला झाला त्याच्याबद्दल काय सांगा?
ह्या भ्याड हल्ल्याचं आम्ही कधीच समर्थन करणार नाही आणि जो हल्लाखोर जो कोणी असेल त्याला लवकरात लवकर पकडून त्याला योग्य ती कठोर शिक्षा व्हावी ह्याचं निवेदन आम्ही आज दिलेलं आहे आणि सर्व सरपंचाच्या वतीने हे निवेदन देण्यात आलेलं आहे.
आता जो तुम्ही पूर्ण पालघर जिल्ह्यातले जे सरपंच आहेत ते सगळेच एकत्र झालेत का?
हो, सर्व जिल्ह्याभरचे सरपंच एकत्र या गोष्टीवर आलेत की असे जर गुन्हे सरपंचावर हल्ले होत असतील तर हे लोकशाहीवरचा घाला आहे. ही परंपरा मोडीत काढण्यासाठी सर्व सरपंच डहाणू परिषद शिवाय पालघर जिल्हा सर्व एकत्र आहोत.